त्याच्यामध्ये कसं आहे, त्यांनी थोडा फोडाफोडीचे राजकारण केलं आहे. एकनाथ शिंदे असो किंवा आपले अजित पवार असेल, त्यांना ईडीचा धाक दाखवून आपल्याकडे घेतलं त्यांनी. त्याच्यानंतर मग हे महाराष्ट्रातल्या जनतेने त्यांना नाकारलेलं आहे पूर्णपणे. आता इथं बघायला गेलं तर आपण ज्या विभागामध्ये दोन जिल्ह्याचे जे खासदार निवडून आले ते महाविकास आघाडीत आलेले आहेत. इथलचा पूर्ण जे तळागाळातला जो कार्यकर्ता आहे त्यांनी पूर्ण BJPला नाकारलेले आहे आता. आणि पुढे विधानसभेमध्ये सुद्धा त्यांना हे नेणार नाही, कारण त्यांना एक गोष्ट फक्त त्याचं उत्तर द्या BJPने की इकडे जे आता सध्या त्यांनी जे ED CBI जे धाडी टाकल्या ते विरोधी लोकांवर टाकल्या, त्यांच्याकडे पण विरोध, यांच्याकडे पण असे खूप घोटाळेवाले लोक आहे. ED आणि CBIचा स्वतःसाठी त्यांनी कधीच वापर नाही केला, हे जनतेला समजलं. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये BJPला पूर्णपणे नाकारलेलं आहे. आज दोन्ही जिल्ह्यामध्ये इथं महाविकास आघाडी, एक शिवसेनेचा आणि एक वर्षाताई गायकवाड आणि इकडे संजय दीना पाटील दोन्ही खासदार इकडे निवडून आलेत. याचा अर्थ आहे की त्यांनी भले कितीतरी लोकांना फोडून आपल्यासोबत जरी घेतलं तर महाराष्ट्राने नाकारलेले आहे.
पण विधानसभेत काय होईल? विधानसभेत कारण आता 3-4 महिने आहे, विधानसभेच्या निवडणुका लागतील, महायुतीला आपला ज्या चुका झाल्या त्या दुरुस्त करण्यासाठी वेळ आहे.
100%
काय महायुती दुरुस्त करू शकते?
बघा, माझं वैयक्तिक मत असं आहे की महाराष्ट्रामध्ये BJPला आता कुठल्याही प्रकारचं स्थान देणार नाही, कारण जे राजकारण होतं, भारताचं संविधान बदलणे आणि हुकुमशाही पूर्णपणे गाडून टाकलेली आहे आज महाराष्ट्रामध्ये BJPची. कारण राजकारणामध्ये कसं असतं, विरोधक जरी असला तर त्याचा सन्मान केला जातो. यांनी विरोधकाला जेलमध्ये टाकले ह्यांनी. सध्या अशी परिस्थिती निर्माण झाली, लोकांना समजलेलं आहे. आज तळागाळातला माणूस एवढी महागाई वाढून ठेवली आहे, जनतेचे कुठल्याही प्रश्नाकडे लक्ष नाही आहे. अरे इलेक्शनच्या अगोदर 200 रुपये कमी केले, आता ते बोलल्याप्रमाणे आता परत इलेक्शन झाल्यानंतर दुधाचे भाव वाढलेले आहेत. रोजगार हा सर्वात मोठा मुद्दा आहे महाराष्ट्रामध्ये. आज शिक्षित लोकांना आज काम नाही आहे, त्यांच्याकडे एकटं काही लक्ष नाही.